आलं 50 रुपये पाव, कांदे 50 रुपये किलो, परत बाजरी आहे 50 रुपये किलो, बाजरी पीठ आहे 80 रुपये किलो, विड्याची पानं 20 रुपये, तूर डाळ आहे 220 रुपये.
तुम्ही जो रेट सांगितला इथं बार्गेनिंग केलं जातं का?
No bargaining.
No bargaining, Direct.
No bargaining. वर्षाचे रेट ठरवले.
आल्याचा 200 रुपये किलो, विड्याच्या पानाचा 25 रुपयाला गड्डी ती, आवळा पण 100 रुपये किलो, मिरची पण 100 रुपये किलो, आळूची 10 रुपये गड्डी 5 पानाची, आणि हे जीवामृत आहे ते 30 रुपये लिटर.
मला एक सांगा, तुम्ही डाळिंब किती रुपयाने विकताय?
225 रुपये किलो.
225 रुपये किलो. याच्यावरती डाग पडलेत, काय विषय?
हे आता आपण पूर्ण नैसर्गिक पद्धतीने करतो, म्हणजे किती कीड आली, कारण डाळिंब विदाऊट केमिकल्स येतच नाही, पण आपण पूर्णपैकी जीवामृत, शेण आणि गोमूत्र त्याचे हे करून ते देतो त्याला.
याचा डायरेक्ट जो काही विक्री येते शेतकरी दादाताई करतात, त्यामुळे डायरेक्ट प्रॉफिट त्यांना होतो. आणि उद्या बाजारामध्ये जरी भाव कमी असले किंवा काही जर एखादे भाव पडले तरी आपल्या या उपक्रमामध्ये वर्षभर सेम रेट असतो.
टोमॅटो 100 रुपये.
100 रुपये किलो.
किलो.
हा.
नंतर वेलवर्गीय फळभाज्या 120 रुपये किलो.
कुठल्या घ्या?
कुठल्याही घ्यावी 120 रुपये.
काकडी पण
काकडे 120 रुपये किलो.
वेलची केळी.
वेलची केळी 100 रुपये किलो आणि गावरान राजापुरी केळी जवार 80 रुपये किलो.
तर ही जी लाईन आहे ती भाजीपाला घेण्यासाठी ग्राहकांची लाईन आहे आणि अशा पद्धतीने ही जी शिस्त आहे ती या उपक्रमात आहे. या कार्यक्रमाचं जे उपक्रमाचं जे स्वरूप आहे ते नेमकं कसं आहे हे तुमच्या शब्दात थोडक्यात सांगा, आणि यानंतर या उपक्रमाला जर शेतकऱ्यांना जॉईन व्हायचं असेल तर काय केलं पाहिजे? कुठलीही आरडाओरड नाही, शेतमाल विक्रीसाठी कुठलाही त्रागा नाही आणि मार्केट रेटपेक्षा कितीतरी पटीनं जास्त दराने शेतमाल विक्री होत असलेला हा आहे विषमुक्त अन्न ते थेट शेतकरी विक्रीचा एक उपक्रम. पुण्यातील कर्वेनगर या भागामध्ये मी आहे आणि या भागामध्ये थेट शेतकरी ते ग्राहक विक्रीचा एक उपक्रम दर शनिवारी सकाळी भरतो आणि या ठिकाणी शेतकऱ्याने पिकवलेला विषमुक्त जो काय भाजीपाला आहे, जे फळं आहेत ते थेट ग्राहकांना विक्री केले जातात, कुठल्याही दलालाशिवाय, कुठलेही कमिशन दिल्याशिवाय. ही या उपक्रमासंदर्भातला रिपोर्ट आपण Lokmat ॲग्रोनी या आधी सुद्धा केलेला आहे, परंतु यानंतर अनेक लोकांच्या आपल्याला इन्क्वायरी झाल्या की आम्हाला या उपक्रमामध्ये सहभागी व्हायचं आहे किंवा अनेक लोकांनी या उपक्रमाबद्दल शंकाही व्यक्त केल्या होत्या, म्हणून हा पुन्हा एक रिपोर्ट करतोय. खरंच शेतकऱ्यांना या आपल्या शेतमालाला दर मिळतोय का आणि खरंच या उपक्रमामध्ये इतर शेतकऱ्यांना सुद्धा सहभागी होता येईल का, या अनुषंगाने आत्ता आपण इथल्या शेतकऱ्यांशी संवाद साधूयात. खरंच शेतकरी कुठून आले, त्यांच्या मालाला काय दर मिळतोय आणि या उपक्रमामुळे थेट ग्राहकांना माल विक्री केल्यामुळे त्यांना काय फायदा होतो हे आत्ता आपण जाणून घेतोय. माझ्या पाठीमागे तुम्ही जर बघितलं तर या सगळ्या गाड्या लागल्यात, या शेतकऱ्यांच्या गाड्या आहेत आणि या गाड्यामधून ते आपला शेतमाल विषमुक्त पद्धतीने पिकवलेला शेतमाल थेट ग्राहकांपर्यंत पोहोचवत आहेत. आत्ता जर या ठिकाणी जर बघितलं तर हा गूळ आणि कांदे आपल्याला दिसत आहेत आणि त्यासोबतच इतर धान्य सुद्धा आपल्याला दिसत आहेत.
या ठिकाणी जर बघितलं डाळी आहेत, तीळ आहे, पीठ आहे आणि इकडं हा गूळ आहे.
झालं ते.
दादा नमस्कार, कुठून आलात?
नमस्कार, मी नारायणगाववरून आलो.
नारायणगाव.
हां
बरं, काय काय आपण विकता आता या ठिकाणी?
दादा, माझ्याकडे कांदा आहे, बटाटा असतो, बटाटा संपला, आलं आहे, लिंबू आहे, परत
बर. आता जर या ठिकाणी बघितलं तर हे सगळे यांचे जे काय विक्रीसाठी आणलेले आहेत शेतमाल ते आहे. तर याचा मला थोडंसं रेट सांगा, तुम्ही काय काय रेट नाही
आलं 50 रुपये पाव, कांदे 50 रुपये किलो, परत बाजरी आहे 50 रुपये किलो, बाजरी पीठ आहे 80 रुपये किलो, विड्याची पानं 20 रुपये, तूर डाळ आहे 220 रुपये, तीळ आहे 60 रुपये, पीठ आहे, डाळीचं पीठ आहे 85 रुपये आणि गूळ आहे माझा स्वतःचा.
कशात? हा. आणि गूळ तुम्ही स्वतः बनवता?
हो, स्वतः बनवतो.
बरं, आणि तो काय रेटने चालू?
100 रुपये किलो.
100 रुपये किलो.
किलो
बरं, हे सगळं विषमुक्त पद्धतीने तुम्ही स्वतः शेतामध्ये हे सगळं,
100% 100 स्वतः माझ्या हे माझं सगळं माझ्या शेतातलं.
कुठलंही रसायन वापरत नाही.
नाही, अजिबात नाही.
पण मला एक सांगा, हे तुम्ही पिकवता आणि तुम्ही थेट ग्राहकांना विक्री करता, त्याचा फायदा तुम्हाला होतोय?
हो, 100%. कारण काय माहिती आहे,
नॉर्मल मार्केटमध्ये एवढा दर मिळाला असता का?
नसतं मिळालं, नसतं मिळालं. कारण आज आम्ही खुरपणीलाच एवढा खर्च करतोय, तणनाशक मारत नाही याच्यावर 100%.
घ्या घ्या, तुम्ही घ्या, तुम्ही घ्या.
तो खूप तेच महत्त्वाचं आहे आमच्या दृष्टीने. खूप खर्च करतो याच्यावर, तो खर्च याच्यातनं
बरं, इथं तुम्ही जो रेट सांगितला, इथं बार्गेनिंग केलं जातं ग्राहक?
No bargaining, no bargaining.
No bargaining, direct rate.
वर्षाचे रेट ठरवलं जातं ॲडमिनिस्ट्रेशन, आम्ही बोलायचं.
अजूनही काही शेतकरी आहेत, त्यांच्याशी आपण संवाद साधू. तर या ठिकाणी जर बघितलं तर या ठिकाणी अद्रक आहे, आवळा आहे, मिरची आहे. मिरची तर थोडीच राहिली आहे. काकू नमस्कार, काय काय आहे मिरचीचा रेट?
नमस्कार, बोला. 100 रुपये किलो.
100 रुपये किलो.
हो.
मार्केटमध्ये तर 30-40 रुपयेच आहे.
हो, पण आम्ही नैसर्गिक पिकवतो त्याच्यामुळे त्याचा रेट तो आहे. आणि तुम्ही याला 15 दिवस ठेवली तरी खराब होणार नाही अजिबात, मग त्याची ही गॅरंटी आहे आमच्याकडे.
बर, तुमचं गाव कुठलं?
खेड शिवापूर, हो, भोर तालुका.
भोर तालुका. बर, पण मला एक सांगा की तुमचे ह्या जे काय तुम्ही अद्रक ठेवले, आवळा ठेवलाय, विड्या हे पानं ठेवली आहेत आळूची, काय रेट आहे साधारण त्या सगळ्या?
याचा आल्याचा 200 रुपये किलो, विड्याच्या पानाचा 25 रुपयाला गड्डी ती, आवळा पण 100 रुपये किलो, मिरची पण 100 रुपये किलो, आळूची 10 रुपये गड्डी 5 पानाची, आणि हे जीवामृत आहे ते 30 रुपये लिटर.
तर आता हेच जे हा जो माल आहे त्याचा नॉर्मल मार्केटमध्ये काय रेट आहे तुमच्या अंदाजानुसार?
नॉर्मलमध्ये हा मला वाटतं काहीतरी 100 रुपये किलो आलं मिळत असेल एक अंदाजे.
हा, तुम्ही दुप्पट दराने.
आणि हो, पण आम्हाला तेवढे कष्ट पण आहेत आणि जर नैसर्गिक आपत्ती आली तर यामध्ये याचं सगळं नुकसान होतं पूर्ण टोटली, म्हणून तो रेट कायम फिक्स ठेवलेला आहे. आणि याला पिकवण्यामागे खूप कष्ट लागतात, कारण याला कुठल्याही प्रकारचं रासायनिक केमिकल वगैरे नाहीये, त्यामुळे जीवामृतची फवारणी, दशार्क, दशपर्णी अर्काची फवारणी किंवा तुमचं निमास्त्र वगैरे असतं ते आम्ही घरी बनवतो. त्यामुळं हे आठवड्यातून एकदा तरी किंवा दोनदा तरी आम्ही याची फवारणी करतो, पण केमिकल कुठल्याही प्रकारचं नाहीये. आणि जवळजवळ नाही म्हटलं तरी आम्ही आता 8 वर्ष झालं नैसर्गिक शेती पूर्ण करतो टोटल.
8 वर्ष तुम्ही हा माल थेट शेतकऱ्यांना विकता?
2000, हो हो, 8 वर्षापासून, म्हणजे आम्ही 2013 पासून नैसर्गिक शेती करतो आणि या ग्रुपवर येतो ते 2014 पासून येतोय आम्ही.
8 वर्षापासून. मला एक सांगा, तुम्हाला हे तुमच्या मालाला ग्राहकांपर्यंत पोहोचवण्यासाठी कुठलीही कमिशन द्यावं लागत नाही?
कुठलाही नाही. आमच्या ऍडमिन आहे, ऍडमिन ताई आहेत त्या, त्या फक्त निमित्त मात्र आहे की लोकांना विषमुक्त भाजी मिळावी या त्यांचा मागचा उद्देश त्यांचा, याच्या पलीकडे दुसरं काहीच नाहीये.
डायरेक्ट. या बात आहे. तर अशा पद्धतीनं ही सिस्टीम चालते. आणि या ठिकाणी जर बघितलं तर आता मुळात हे डाळिंब विकतायत आणि हे जर डाळिंब बघितले तर बेसिकली याच्यावरती काळे डाग आहेत आणि काळे डाग असलेले डाळिंब बेसिकली ग्राहक घेत नाहीत. पण नेमकं काय याचं वैशिष्ट्य आपण जाणून घेऊयात. नमस्कार, कुठून आलात तुम्ही?
नमस्कार. संभाजीनगर, पैठण तालुका.
पैठण तालुक्यातले?
हां.
पुण्यात 250, जवळपास 225-250 किलोमीटर प्रवास करून आला.
हो.
तर मला एक सांगा, तुम्ही डाळिंब किती रुपयाने विकताय?
225 रुपये किलो.
225 रुपये किलो.
हो.
याच्यावरती डाग पडलेत, काय विषय?
हे आता आपण पूर्ण नैसर्गिक पद्धतीने करतो, म्हणजे किती कीड आली, कारण डाळिंब विदाऊट केमिकल्स येतच नाही, पण आपण पूर्णपैकी जीवामृत, शेण आणि गोमूत्र त्याचे हे करून ते देतो त्याला. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे जे इन्सेक्टिसाईडसाठी आपण ब्रह्मास्त्र, आग्नेयास्त्र असे वेगवेगळे आणि दशपर्ण्यांक वेगवेगळे हे प्रयोग करूनच करतो.
सगळं नैसर्गिक पद्धतीने कर.
त्याच्यामुळे तो वेळेवर जो अटॅक हे व्हायचा तर तो तितका कंट्रोल झाला म्हणून कधी कधी उशीर झाला किंवा त्याच्या पुढे आपण टिकू शकत नाही आणि वातावरणाचा बदल आहे ते थोडंसं ह्याला सहन होत नाही, त्याच्यामुळे ते थोडंसं डाग पडतात, पण आतून एकदम छान आहेत.
बरोबर.
म्हणजे खूप मला प्रतिक्रिया पण आले. एक तर गोड तर आहेच आहे आणि औषधी आहे पूर्ण, म्हणजे 100% विषमुक्त आहे. सर्वात महत्त्वाचं म्हणजे त्याला काहीच केमिकल नाहीत,
तुम्ही दर शनिवारी संभाजीनगरवरनं पुण्यात प्रवास करून,
कारण इथले लोक फार म्हणजे हे ज्यांना हे आहे सुकंदळ आहेत त्यांना कॉन्शियस आहेत ते, म्हणजे ह्याच्यासाठी. मग त्याच्यासाठी मला आनंद वाटतो की आपण त्यांच्यासाठीच बनवतोय ऑर्गॅनिक, मुद्दामून त्यांच्या पर्यंत पोहोचण्यासाठीच हे मिशन आहे आमचं. म्हणजे आर्ट ऑफ लिव्हिंगतर्फे माझे वडील टीचर आहेत, तर त्यांनी सांगितलेलं की पैशासाठी करायचंच नाही, आपल्याला विषमुक्त लोकांना खाऊ घालायचं, त्याच्यासाठी हे एक मिशन चालू आहे.
क्या बात आहे.
मागच्या शनिवारी मी 5 मिनटं बघत होतो, घेऊ का नको, घेऊ का नको, घेऊ का नको.
बर.
3 वेळा मी विचार केला आणि 3 मिनटं खर्च केले, पण घेतली आणि इतकी आवडली की आज मी काही न बोलता घेतोय.
ॲज अ ग्राहक म्हणून तुम्हाला किती दिवसांचा अनुभव आहे इथं विष्णू डाळिंब?
हो हो. नाही, हा मागच्या शनिवारी मी घेतले, आज हा माझा दुसरा अनुभव आहे.
बर. आणि इतर भाजीपाला तुम्ही कधीपासून?
हां, इतर भाजीपाला झाले 2-3 वर्ष झाले आता.
बर. काय अनुभव आहे ग्राहक म्हणून तुम्हाला इतर रासायनिक जो भाजीपाला बाजारात मिळतो आणि यामध्ये काय तुम्हाला फरक जाणवतो साधारण?
हो, खूप छान. चवीमध्ये फरक जाणवतो, फ्रुट्स वगैरे मध्ये चवीमध्ये अप्रतिम आहेत, त्याच्यात काही शंकाच नाही.
बर.
काळजी करू नका मॅडम.
येस, म्हणजे पालक भाजी घ्या किंवा कुठलीही भाजी घ्या, अतिशय चविष्ट असते.
केळी तर मी इथलीच घेतो, बाहेरची केळी शक्यतो खातच नाही कधी.
गावरान केळी, वेलची केळी.
हां, गावरान वेलची, कारण बाहेरची केळी असतात ना ती अशी फ्रीजमधली थंड वाटतात घेतानाच, त्यामुळे ते कधी घेत नाही मी. Okay, thank you.
खरं तर फक्त 40 मिनिटं, मागच्या रिपोर्टमध्ये पण मी ही गोष्ट सांगितली होती की फक्त 40 मिनिटं हा बाजार चालतो. आता जर बघितलं तर काही गाड्या आता निघायला लागलेल्या आहेत, सामान आवरायला घेतलंय काही जणांनी. सर नमस्कार.
नमस्कार
बरं, तुमचं गाव कुठलं?
दादा. दिवेगाव, सासवडजवळ, पुरंदर तालुका.
सासवड. बरं, काय काय आपल्याकडं आहे आता तुम्ही विकताय?
सीताफळ आहे, कढीपत्ता आहे, शेवग्याचे पानं आहेत आणि लाकडी घाण्याचे तेल आहे.
बरं, शेवग्याचे पानं विकतात?
हो.
बरं, काय काय रेटने विकतात?
30 रुपये गड्डे, जसे आपले कोथिंबीर वगैरे जातात.
कुठे आहे आता बघायला मिळेल?
हो आहे.
ओके. आणि हे कशासाठी वापरतात?
ह्याची भाजी होऊ शकते, तुम्ही परोठामध्ये यूज करू शकता. आणि
बरं, एक मिनिट, थोडंसं ओपन करून दाखव. शेवग्याची पानाची गड्डी 30 रुपयाला एवढी.
हो हो, ह्याची चटणी होऊ शकते.
बरं, याची भाजी करतात. बरं, आणि बाकी कढीपत्ताचं कसं काय रेट आहे?
कढीपत्ता 10 रुपये आपला.
10 रुपयाला एक कुठली? हा हा,
असं 10 रुपये.
बरं बरं. आणि हे तेल काय?
शेंगदाणा, करडई, सूर्यफूल पूर्ण लाकडी घाणा आहे, कुठलंही त्याच्यात मिक्स नाही, काहीच नाही.
क्या बात आहे. आणि सीताफळ कसं आहे?
150 रुपये किलो.
150 रुपये किलो.
हो, आणि पूर्ण नैसर्गिक आहेत.
तुम्ही स्वतः पूर्ण नैसर्गिक पद्धत.
हो.
आता मला एक सांगा की या कार्यक्रमाचं जे उपक्रमाचं जे स्वरूप आहे ते नेमकं कसं आहे हे तुमच्या शब्दात थोडक्यात सांगा, आणि यानंतर या उपक्रमाला जर शेतकऱ्यांना जॉईन व्हायचं असेल तर काय केलं पाहिजे, या सगळ्या गोष्टी सविस्तरपणे सांगा.
नमस्कार. हा उपक्रम जो आहे हा मुळामध्ये शेतकरी दादाताई जे विषमुक्त शेती करतायत किंवा पूर्वी 66 सालाच्या आधी जी आपली पारंपरिक शेती होती, हरित क्रांतीच्या आधी जी गो आधारित शेती होती आणि त्याच्यामध्ये विषारी केमिकल पेस्टिसाइड्स याचा वापर नव्हता आणि पूर्णपणे आपल्या देशी गाई आणि जीवामृत आणि पंचगव्य या सगळ्याच्या आधाराने आणि जी पेस्ट मॅनेजमेंट होती ती पेस्ट मॅनेजमेंट कम्प्लिटली नैसर्गिक होती, म्हणजे ब्रह्मास्त्र, निमास्त्र, दशपर्णी अर्क. सो अशा पद्धतीने पुन्हा पारंपरिक शेती करू पाहणारे जे आपले शेतकरी दादाताई आहेत तर त्यांच्यासाठीचा हा उपक्रम आहे. त्यांना कोणीही मध्ये नको, दलाल किंवा कोणीच नको आणि त्यांना उत्तम भाव मिळावा, त्यांच्या मेहनतीचं योग्य ते चीज व्हावं या दृष्टीने हा उपक्रम मी विनामूल्य करत आहे. मागची 6 वर्ष झाले. आधी शेतकरी दादाताई व्हॉट्सअप ग्रुपवर ऑर्डर देतात त्या आठवड्याच्या हार्वेस्टिंगची आणि त्याप्रमाणे मेंबर आधी ऑर्डर देतात आणि त्याप्रमाणे शेतकरी दादाताई घेऊन येतात.
ही एक मिनिट तुम्हाला डिस्टर्ब करतो. ही जी लाईन लागली ती नेमकं कशासाठी लागली?
एक दादांना उशीर झालाय तर त्याच्यामुळे मेंबर्सना इतकं छान प्रत्येक गोष्टीचं शिस्तबद्धपणे घ्यायचं नियोजन शिकवलेलं आहे तर दादांना उशीर झाला म्हणून मेंबर्स थांबलेले आहेत लाईनीत दादांची वाट बघत की
पुन्हा मी तुम्हाला डिस्टर्ब करतोय. ही जी लाईन आहे ती भाजीपाला घेण्यासाठी ग्राहकांची लाईन आहे आणि अशा पद्धतीने ही जी शिस्त आहे ती या उपक्रमात आहे.
इथं भाव हा आधी ठरलेला असतो, व्हेरिफिकेशन्स असतात, त्यामुळे इथं येऊन काही डिस्कशन म्हणजे भाव हा प्रकार हा आधी ठरलेला आणि फिक्स असतो आणि याचा डायरेक्ट जो काही विक्री येते शेतकरी दादाताई करतात, त्यामुळे डायरेक्ट प्रॉफिट त्यांना होतो. आणि उद्या बाजारामध्ये जरी भाव कमी असले किंवा काही जर एखादे भाव पडले तरी आपल्या या उपक्रमामध्ये वर्षभर सेम रेट असतो पूर्णपणे. त्याचा फायदा आपल्या शेतकरी दादाताईंना मिळतो की उद्या टोमॅटोचे भाव कोसळले तरी आपल्या उपक्रमामध्ये वर्षभर सेमच भाव असतो. त्यामुळे शेतकरी दादाताईंनाही ते सोयीचं होतं आणि शेती करताना पुन्हा विक्रीचा समस्या राहत नाही त्यांना.
इतर शेतकऱ्यांना जर यामध्ये सहभागी व्हायचं असेल तर काय नेमकं तुमची सिस्टीम आहे? जर तुम्ही हे कार्यक्रम जर लीड करताय तर माझा जर जो विषमुक्त माल आहे मला जर अशा पद्धतीने विकायचा असेल, मला जर चार पैसे अधिक मिळत असतील तर तुमची काय सिस्टीम आहे ती थोडक्यात समजून.
की पहिलं म्हणजे त्यांनी त्यांच्या शेतीचे जे अपडेट आहेत म्हणजे तण नियोजन आणि रोग व्यवस्थापन हे दोन महत्त्वाचे भाग आहेत नैसर्गिक शेतीमध्ये. त्यामुळे तण व्यवस्थापन कसं करतात आणि रोग व्यवस्थापन कसं करतात याबाबत त्यांनी माहिती सांगावी, म्हणजे व्हॉट्सअपवर कळवावं. त्या रिलेटेड ते जे शेतीचा अवलंब करतात पद्धतीचा ते व्हिडिओज काढावे, ते शेअर करावे मला व्हॉट्सअपवर. आणि त्यांना जी काय लागवड त्यांच्या जमिनीमध्ये सोयीची आहे किंवा जमीन ज्याला पूरक आहे अशी लागवड करू शकतात ते कळवावं व्हॉट्सअपवरच. आणि मेन म्हणजे तण व्यवस्थापन आणि रोग व्यवस्थापन याबाबतचे अपडेट डिटेल कळवावे, माहिती द्यावी लिहून. आणि त्याच्यानंतर आपण जर आपल्या विषमुक्त शुद्ध अन्न या संकल्पनेला पूरक असेल तर अवश्य त्यांना प्लॅटफॉर्म देऊ शकतो शेतकरी दादाताईंना.
मला एक सांगा, तुमचा संपर्क क्रमांक, जर तुम्हाला या कार्यक्रमात सहभागी होण्यासाठी एखाद्या शेतकऱ्यांना तुम्हाला संपर्क करायचा तर संपर्क क्रमांक तुम्ही सांगा, व्हॉट्सअप क्रमांक तुम्ही जो म्हणता.
माझा व्हॉट्सअप नंबर आहे 9323289897. पण एक विनंती आहे, फोनऐवजी व्हॉट्सअपवरच मेसेज केले तर बरं होईल, कारण बाकी कामाच्या कमिटमेंट आहेत. हा माझा पूर्णपणे विनामूल्य सामाजिक उपक्रम आहे, त्यामुळं व्हॉट्सअपवर संपर्क नक्की करू शकताय. धन्यवाद.
तर अशा पद्धतीनं इकडे जर बघितलं तर हे शेतकरी संभाजीनगरवरून आलेत. हे शेतकरी आत्ता त्यांच्यासोबत बोललो आपण, हे शेतकरी आलेले आहेत खेड शिवापूर म्हणजे पुरंदर तालुक्यातनं, सॉरी सासवडवरनं आलेत पुरंदर तालुक्यातनं. अशा पद्धतीनं शेतकरी कारमधनं आपला माल विकू शकतात. फक्त थेट शेतकरी ते ग्राहक अशी विक्री व्हायला पाहिजे आणि शेतकऱ्यांना आपल्या मालाला चांगला दर मिळाला पाहिजे, तो या ठिकाणी मिळतोय. जे शेतकरी महाराष्ट्रभरात विषमुक्त अन्न पिकवतात, विषमुक्त भाजीपाला, फळं पिकवतात, अन्नधान्य पिकवतात, त्या शेतकऱ्यांना अशा पद्धतीचं मार्केट उपलब्ध आहे आणि अशा पद्धतीच्या मार्केटमध्ये या शेतकऱ्यांनी सहभागी व्हायला पाहिजे. यांच्यासोबत कसं कनेक्ट व्हायचं यांचा नंबरही आपण व्हॉट्सअप क्रमांक तुम्हाला दिलेला आहे. आणि यासोबतच तुम्हाला अशा पद्धतीनं अनेक पुण्यासारख्या ठिकाणी, वेगवेगळ्या शहराच्या ठिकाणी थेट ग्राहकांशी कनेक्ट होऊन अशा पद्धतीचे उपक्रम करता येऊ शकतात आणि आपल्या शेतमालाला चांगला दर मिळवता येऊ शकतो. दत्ता लवांडे, Lokmat ॲग्रो, पुणे.